पहिलाच बॉल बिहाइंड the wicket जातोय आणि बाईकच्या माध्यमातून एक धाव इथे पूर्ण झालेली आहे. एक धाव बाईकच्या माध्यमातून कंप्लीट होतीय. बाईज सिंगल बाईज झाली. हाफ ट्रॅकर हा बॉल पुन्हा एकदा बिहाइंड the wicket गेलाय. दोन धावा वाईडच्या माध्यमातून प्राप्त होतील. एकूण धावफलकावरती धावा आहेत तीन. आतापर्यंत ज्या धावा आल्यात त्या अवांतर स्वरूपामध्ये आल्यात. Three runs on the score card. तीन धावा धावफलकावरती आहेत. यावेळी स्टेप आउट होऊन खेळण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा दिशाहीन बॉल, वाईट बॉल, अवांतर धाव प्राप्त होईल आणि आणखी एक अवांतर धाव. चार धावा आतापर्यंत धावफलकावरती जमा झाल्यात, त्या वाईडच्या माध्यमातून झाल्यात. एक धाव बाईकच्या माध्यमातून, त्या व्यतिरिक्त तीन धावा वाईडच्या माध्यमातून, एकूण चार धावा अवांतर स्वरूपामध्ये. यावेळेस आडव्या बॅटने प्रहार करण्याचा प्रयत्न केला. बॅट आणि बॉलमध्ये संपर्क नाहीये. डॉट बॉल तुम्हाला पाहायला मिळेल बंटी यांचा. षटक क्रमांक एक मार्गस्थ आहे. तीन षटकांची ही देखील मॅच. सेकंड राऊंडचा आणखी एक सामना आपल्याकडे बाकी आहे. त्यानंतर दोन सेमीफायनल, एक फायनल. लॉफ्टर केला हवेत, उंच बॉल गेला एक्स्ट्रा कव्हर रिजनला. क्षेत्ररक्षक बॉलच्या दिशेने खाली पोहोचलेत. सेकंड अटेम्प्ट, पहिला अटेम्प्ट, खेळाडू मात्र घसरलेत. अनेक घडामोडी मैदानावरती घडल्यात. बॉल कोणत्या दिशेने अजूनही डिसाईड नाहीये. आताही सिंगल घेण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न आहे. वाव, काय मुवमेंट आहे क्रिकेटमध्ये. अनेक मजेशीर गोष्टी क्रिकेटमध्ये पाहायला मिळत आहेत. आणि इथे मात्र पुन्हा एकदा दोन धावा देखील प्राप्त झाल्यात. एकूण तीन धावा इथे प्राप्त झाल्यात. अनेक गोष्टी मात्र त्या ठिकाणी घडल्यात. तीन धावा प्राप्त झाल्यात. खेळाडूला थोडीशी इंजुरी देखील तिथे झाली. तीन धावा.
Three runs on the score card. तीन धावा आल्या पाठीमागच्या बॉलवरती. प्ले अँड मिस, वेगाने इथे मात्र मात दिली. वेगाने टाकलेला बॉल पडल्यानंतर स्किड झाला. सात धावा धावफलकावरती. आणखीन एक जबरदस्त बॉल पाहायला मिळतोय. चांगली गोलंदाजी पाहायला मिळते अनिकेत यांच्या माध्यमातून. सुरुवातीला लाईन सापडत नव्हती, परंतु आता योग्य लाईन आणि लेंथ तुम्हाला पाहायला मिळते अनिकेत यांच्या माध्यमातून. सात धावा धावफलकावरती आहेत. यावेळेस पुन्हा एकदा लाईन चुकली. दंडित केले गोलंदाजाला एका धावेकरता. वाईडच्या माध्यमातून एकेरी धाव प्राप्त होईल आणि धावफलकावरती धावा आहेत आठ. षटक क्रमांक एक मार्गस्थ आहे. आठ धावा धावफलकावरती, एट विदाऊट लॉस. फुलर लेंथचा बॉल, फटका चांगला आहे. पुन्हा एकदा एक धाव पूर्ण होईल. दुसऱ्या धावेचा देखील प्रयत्न झालाय आणि पुन्हा एकदा कॉलिंग खूप महत्वाचं होतं. एकच धाव घेतली, एका धावेने धावफलक पुढे जाईल. धावफलकावरती धावा आहेत नऊ. Nine runs on this score card, nine without loss after completion of first over. नऊ धावा धावफलकावरती आहेत. यावेळेस देखील एका धावेचा प्रयत्न आहे. एक धाव तर पूर्ण झाली आहे आणि वाईडच्या माध्यमातून पुन्हा एकदा दोन धावा प्राप्त होतील. अवांतर धावा खूप साऱ्या या इनिंगमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. अकरा धावा धावफलकावरती आहेत. Eleven runs on the score card. Sameer bowling ट्रॅकवरती आलेत. पुन्हा एकदा पहिला बॉल वाईड आलाय, त्या माध्यमातून दोन धावा. सात एक्स्ट्राज आतापर्यंत तुम्हाला पाहायला मिळतील. अकरा धावांपैकी सात एक्स्ट्राज आहेत. नक्कीच ज्यावेळेस तुम्ही चेस करता त्यावेळेस या धावांचा भुर्दंड आपल्याला भरावा लागेल. आणखी एक वाईड बॉल, आणखी एक अवांतर धाव. तुम्ही शेवटची लॉर्ड टेस्ट मॅच पाहिली असेल, तिथे भारतानं बत्तीस एक्स्ट्राज खर्च केल्या आणि बावीस धावांनी भारत हरला. भारताने ज्यावेळेस गोलंदाजी केली त्यावेळेस बत्तीस एक्स्ट्राज त्याने खर्च केल्या. इंग्लंडने गोलंदाजी केली त्यावेळेस अठरा एक्स्ट्राज होत्या आणि आपण टेस्ट मॅच हरलो होती. एक्स्ट्राज देखील कधी कधी विजय आणि पराभवाच्या अंतराचा अंतरामध्ये मोठा वाटा. त्यावेळेस देखील चांगला फटका आहे आपण पाहतोय. लॉंग ऑफ क्षेत्रामध्ये बॉल ट्रॅव्हल झाला, एक धाव पूर्ण झाली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे. दोन धावा या ठिकाणी पूर्ण होतील आणि दोन धावेनी धावफलक पुढे जाईल.
चौदा धावा धावफलकावरती आहेत. Fourteen runs on the score card, fourteen without loss. Bowler back drive तुम्ही पाहताय आणि इथे मात्र धाव प्राप्त होणार नाही. आणखी एक बॉल डॉट आहे. चौदा धावा धावफलकावरती आहेत, फोर्टीन. पुन्हा एकदा बॅट स्विंग तर खूप वेगानं झालं, बॅट आणि बॉलमध्ये संपर्क नाहीये. आणखी एक डॉट बॉल तुम्हाला पाहायला मिळतोय. चौदा धावा धावफलकावरती आहेत, फोर्टीन. हा देखील फुलटॉस होता. यावेळेस धावबाची संधी आहे, सोपी संधी आणि त्या संधीचं केलंय सोनं. रनआउट स्वरूपामध्ये विकेट, फलंदाज बाद. तिथे स्लायडिंगचा आनंद खरं तर या मैदानावरती तुम्ही घेऊ शकता मोफत, त्यासाठी तुम्हाला रिसॉर्टमध्ये जाण्याची गरज नाहीये. ज्यावेळेस देखील फटका चांगला आहे, क्षेत्ररक्षक होते त्या दिशेने, परंतु बॉल जाईल सीमारेषेच्या दिशेने. धावा मिळतील चार, गॅपमध्ये बॉल चौकार.
स्पीडअप करा मित्रांनो, अतिरिक्त वेळ आपण खर्च करू नका ही विनंती आहे. एकोणीस धावा धावफलकावरती, nineteen loss of the one wicket. एकोणीस धावा धावफलकावरती आहेत, nineteen loss of the one wicket. एक षटक बाकी आहे खेळाच्या पूर्वार्धामधलं. पहिलाच बॉल हवेत उंच तर गेला, क्षेत्ररक्षक अंदाज लावताय त्या बॉलचा. ओ जबरदस्त प्रयत्न झाले, परंतु दोन धावा या ठिकाणी प्राप्त होतील. दोन धावांच्या सहाय्याने धावफलक पुढे जाईल. एकवीस धावा धावफलकावरती आहे, twenty one loss of the one wicket. Sale drop झाला, आपण पाहिला ॲक्शन रिप्ले आपल्या स्क्रीनवरती. स्लोवर वन चकवा दिलाय बॅटरला. आणखी एक ball dot. Twenty one loss of the one wicket. शेवटचे चार बॉल अद्याप शिल्लक या पहिल्या डावामधले. फटका चांगला, डीपमध्ये क्षेत्ररक्षक आहेत पॉईंट क्षेत्रामध्ये, स्वीपर पॉईंट रिजनला एकच धाव प्राप्त होईल. एका धावेने धावफलक पुढे जाईल. बावीस धावा धावफलकावरती, twenty two loss of the one wicket. तीन बॉल शिल्लक आहेत षटक क्रमांक अंतिम मधले. यावेळेस देखील आक्रमण करण्याचा प्रयत्न स्क्वेअर लेग क्षेत्रामध्ये, हवेत उंच बॉल, क्षेत्ररक्षक बॉलच्या दिशेने खूप वेगाने आले, परंतु झेल इथून देखील टिपू शकत नाहीये. पुन्हा एकदा दोन धावा प्राप्त झाल्या, तिसऱ्या धावेचा प्रयत्न होतोय. दोन्ही बॅटर मधोमध थांबलेत. कुठला धावबाद आहे हा प्रश्न आता असणार आहे. आनंद मे बी धावबाद झालेत, आनंद धावबाद आहेत. चोवीस धावा केवळ धावफलकावरती आहेत. नवीन बॅटर सुभाष मैदानावरती जात आहेत. इथून मात्र धावा शोधणं गरजेचं आहे SHIVLILA KUMBHODE टीमला.
यावेळेस देखील मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, हवेत उंच तर बॉल गेला. एक धाव पूर्ण झाली आहे, दुसऱ्या धावेचा देखील प्रयत्न होईल, यामध्ये शंका नाहीये. दोन धावा कंप्लीट झाल्या, तिसऱ्या धावेचा देखील प्रयत्न सुरू आहे. दोन्ही बॅटर एकाच एंडला आहेत पुन्हा एकदा आणि तीन धावा तर पूर्ण झाल्या, चौथ्या धावेचा देखील प्रयत्न सुरू आहेत. धावबाद होऊ शकतात आणि झाले देखील. चौथी धाव घेत असताना आली आहे विकेट. सत्तावीस धावा धावफलकावरती आहे. Twenty seven loss of the three wicket. अंतिम बॉल भिरकावलाय मिड विकेट क्षेत्रामध्ये, जबरदस्त टायमिंग आणि या डावाचा शेवट गोड केलाय. फिनिशिंग टच देण्याचा प्रयत्न फलंदाज परशुराम यांनी केलाय. तेहतीस धावा धावफलकावरती तीन गड्यांच्या मोबदल्यामध्ये. Thirty four is the target, चौतीस धावांचं लक्ष असेल.
बंटी आणि निलेश ही ओपनिंग पेअर मैदानावरती पोहोचली आहे. पहिलाच बॉल त्यावरती केलाय आक्रमण लॉंग ऑफ क्षेत्रामध्ये, पॉवरफुल हिट, बॉल गेलाय सीमारेषेच्या पलीकडे, पंचांचा निर्णय येणं बाकी आहे. षटकार आहे, it's maximum. कमालीची सुरुवात केली आहे लॉंग ऑफ क्षेत्रामध्ये, पहिल्याच बॉलवरती बंटी यांनी आक्रमण केलं, षटकार. यावेळेस बॅकफुटला गेले तर टॅप करतायत बॉलला, एक धाव प्राप्त होईल, एका धावेने धावफलक पुढे जाईल. पॉईंट क्षेत्रामधून सात धावा धावफलकावरती आहेत, seven runs on the score card, सात धावा धावफलकावरती, seven runs on the score card, सात धावा धावफलकावरती आहेत, सात धावा धावफलकावरती. ऑफस्टंपच्या बाहेरचा बॉल डॉट बॉल आहे.
Seven run on the scorecard. सात धावा धावफलकावरती आहेत. फुलटॉस बॉल होता, हवेत खेळले, क्षेत्ररक्षक आहेत त्या दिशेने मिडविकेट क्षेत्रामध्ये बॉल पर्यंत पोहोचू शकत नाहीयेत. दोन धावा प्राप्त होतील आणि दोन धावांच्या साह्याने धावफलक पुढे जाईल. नऊ धावा धावफलकावरती आहेत, नाईन विदाऊट लॉस. यावेळेस मात्र अलंग the carpet हा फटका खेळलेत, एक धाव प्राप्त झाली आहे. बॉल एकच धाव प्राप्त होईल, एका धावेने धावफलक पुढे जाईल. दहा धावा धावफलकावरती आहे. Ten runs on the score card. दहा धावा धावफलकावरती, दहा धावा धावफलकावरती आहेत. Ten without loss. White ball, अवांतर धाव प्राप्त होईल. अवांतर धावेने धावफलक पुढे जाईल. अकरा धावा धावफलकावरती आहेत. आनंद बॉलिंग ट्रॅकवरती अकरा धावा आतापर्यंत खर्च केल्यात. यावेळेस देखील फटका चांगला आहे, क्षेत्ररक्षक आहेत, क्षेत्ररक्षण देखील चांगलं आहे. एकच धाव इथे प्राप्त होईल. एका धावेने धावफलक पुढे जाईल. बारा धावा धावफलकावरती, बारा बॉलमध्ये बावीस बनवायच्यात. बारा धावा धावफलकावरती आहेत. पुढच्या बारा बॉलमध्ये बावीस धावा अजून देखील आवश्यक आहेत. चला स्पीडअप करा मित्रांनो, विनंती आहे. वेळ कमी आहे. सेकंड राऊंडची एक मॅच यानंतर आपल्याकडे बाकी आहे. बारा बॉल बावीस धावांची आवश्यकता आहे. बारा बॉलमध्ये बावीस धावा अजून देखील बनवायच्यात. बारा बॉलमध्ये बावीस धावा अजून देखील बनवायच्या आहेत. यावेळेस मात्र आक्रमण केलंय पहिल्याच बॉलवरती बंटीने. षटकार, लांब लचक हा षटकार आहे, अप्रतिम फटका.
यावेळेस देखील आडव्या बॅटने प्रहार करण्याचा प्रयत्न केला. बॅट आणि बॉलमध्ये संपर्क नाहीये. डॉट बॉल तुम्हाला पाहायला मिळेल. अगोदरच्या बॉलवरती परशुराम यांच्यावरती आक्रमण केलंय. ऑलरेडी एक षटकार आलाय. दहा बॉलमध्ये सोळा धावांची आवश्यकता आहे. पुन्हा एकदा आक्रमण तर केलंय. क्षेत्ररक्षक आहेत, बनतील दर्शक. One more big hit, sixer. Back to back sixes. आणखीन एक बॉल हवेत, आणखीन एक ball out of the park. लगातार ते तीन षटकार. अप्रतिम बॅटिंग. आठ बॉल चार धावांची आवश्यकता आहे. आणखीन एक बॉल हवेत आहे आणि काम तमाम या मॅचचं केलंय बंटीने. जबरदस्त बॅटिंग, चार षटकार आणि ही मॅच फिनिश केली आहे त्याने.
आठ बॉल बत्तीस.
आठ बॉल मध्ये बत्तीस धावांची खेळी केली बंटी यांनी आणि तेच आहेत या सामन्याचे सामनावीर, मॅन ऑफ the match.